Good morning. आज सिद्धीला नेटवर्क नाही आहे, त्यामुळे तिने मला workout मेसेज केला आहे, त्याच्यामुळे मला आज शूट करता येतं आहे. तर खरं तर तिने सेट्स दिलेत ते खूपच आहेत आणि कसं होतं की ट्रेनर असेल, कोणीतरी आपल्याला पुश करणारं असेल तर सेट्स होतात, पण काही काही वेळेला आपण आपलं आपलंच करताना एखादा सेट कल्टी मारू शकतो. तर आज तिने मला दिलं आहे तो पहिला सेट आहे. रादर त्याच्यासाठी मी आज हा व्हिडिओ शूट करते की मला माझा फोन शूट करण्यासाठी वापरता येतो आहे. अदरवाईज काय होतं की सिद्धी जेव्हा workout घेते किंवा आम्ही जेव्हा योगा करतो तेव्हा ऑनलाईन करतो, त्यामुळे फोन अवेलेबलच नसतो शूट करायला, त्यामुळे workout सांगता येत नाहीत. तर आजचा workout असा आहे की squats, sumo squats, lunges, 30 reps, 30 रेप्सचे 5 sets, म्हणजे इंडिव्हिज्युअली 5 सेट्स. आपल्या शोल्डर्स एवढं पायात अंतर ठेवायचं आहे आणि थोडे टोज आउटवर्ड करायचे आहेत.
तर हा जो स्पीड आहे हा स्क्वॉट्सचा नॉर्मल स्पीड आहे. पुढे या व्हिडिओमध्ये मी स्क्वॉट्स स्पीडअप केलेत, थोडे फास्ट फॉरवर्ड केलेत, कारण सगळे सेट्स तुम्हाला दिसावेत आणि त्या दरम्यानी आपल्याला गप्पाही मारता याव्यात म्हणून सगळे सेट्स ठेवलेत, फक्त थोडे ते फास्ट फॉरवर्ड केलेत.
Second set. Breathe out आणि ब्रीद इनचं लक्षात ठेवण्यासारखं सोपं टेक्निक असं आहे की ज्या वेळेला आपण अगेन्स्ट ग्रॅव्हिटी जोर लावतो किंवा एखाद्या ॲक्शनमध्ये जेव्हा आपण जोर लावतो त्यावेळेला ब्रीद आउट करायचं आहे आणि जेव्हा त्याला सपोर्टिंग अशी मुवमेंट करत असतो तेव्हा ब्रीद इन करायचं आहे. म्हणजे इथे खालून वरती उठताना आपण ब्रीद आउट करतो.
बऱ्याच वेळा असं विचारलं जातं की तुम्ही एक्सरसाइज करताना पूर्ण कपड्यात का नाही करत, तुम्हाला बॉडी शो करायचे का? तर असं काही नसतं. मला असं वाटतं की HIIT high intensity workout जेव्हा होतात तेव्हा ते करताना तुमची बॉडी गरम होते किंवा हार्टबीट्स वाढतात आणि जर फुल कपडे असतील तर तुम्हाला सेट्स कंप्लीट करता येत नाही, तुम्हाला अनइझी फील होतं, म्हणून शॉर्ट्स घातल्या जातात. त्यामुळे मला असं वाटतं की आपण काय घातलं आहे ह्याच्यापेक्षा त्याचे रिझल्ट्स काय आहेत, व्यायाम प्रकार काय आहेत ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
सुमो स्क्वॉट्सनंतर लंजेस करताना जीव जातो, तसं आत्ता पण जातोच आहे, पण लंजेस काय होत नसतात.
आणि त्यात वेटेड लंजेस असतील तर फारच कठीण जातं. पण आज रेपिटेशन जास्त असल्यामुळे वेट्स नाही आहेत, ऑर एल्स आम्ही 5 kg घेऊन सेट्स करतो. पण मी पहिले 2-3 सेट्स वेटेड करते आणि शेवटचे 2 सेट्स नॉर्मल करते. फोर्थ, पाणी पिऊन घेऊया.
दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नुसता मरमर व्यायाम करून आणि दिवसभर वाटेल ते खाऊन किंवा खूप डाएट करून पण अजिबात व्यायाम न करून आपल्याला जे हवं आहे ते मिळत नाही, तसे रिझल्ट्स मिळत नाहीत. त्यामुळे आहार आणि व्यायाम हे समतोल असणं खूप महत्त्वाचं आहे.
जिममध्ये पण मी एक्सरसाइज करायचं तेव्हा लेग्स वर्कआउटला जीव जायचा, एस्पेशली लेग प्रेस. <laughs> मी माझ्या ट्रेनरला म्हणायचे की माझा कदाचित लेग प्रेसच्या इथे जिममध्येच जीव जाऊ शकतो, इतका मला त्रास व्हायचा. मे बी ते डोक्यात असेल माझ्या, पण व्हायचा. स्क्वॉट्सचा लास्ट सेट आहे अजून आणि हा पहिलाच सेट आहे, त्याच्यातच अवस्था बेकार झाली आहे माझी. करून घेऊया.
व्यायाम करताना जर तो आपल्याला अगदी सोपा वाटत असेल तर त्याच्यात एक लेवल वाढवावी, म्हणजे थोडासा तो कठीण करावा, म्हणजे आपल्या शरीराला तो करण्यासाठी कष्ट पडतात आणि त्यात कॅलरीज बर्न होतात, पण आपल्या शरीराला झेपेल इतकाच व्यायाम करावा.
5 सेट झालेत, ऐकायला आलं नसेल, 5 सेट झालेत. आता सुमो स्क्वॉट्स.
कधीही व्यायाम करताना एक्सपर्टच्या देखरेखीखाली करावा, म्हणजे आपले ट्रेनर असतील किंवा ज्यांना त्यातलं कळतं त्या माणसांच्या समोर व्यायाम करावा, म्हणजे आपल्या छोट्या छोट्या चुका असतील तर त्यासुद्धा सुधारल्या जातात आणि मग आपल्याला हर्ट नाही होत. म्हणजे कुठला मसल टेअर झाला आहे किंवा कुठेतरी लचकलं आहे, कुठेतरी पाय मुरगळला आहे किंवा चुकीचं प्रेशर दिल्यामुळे कुठेतरी इजा झाली आहे, असं होत नाही. तर तो छान व्यायाम होतो आणि त्याचे रिझल्ट्स मिळतात. ज्या वेळेला शरीर खूप दमलेलं असतं, आपली झोप पूर्ण झालेली नसते, अशा वेळेला एक दिवस गॅप घेतली तर काही हरकत नाही, पण उगाचच शरीराला आपण रेटत राहिलं तर पुढे जाऊन त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे झोप पूर्ण करायची, छान आराम करायचा आणि मग खूप व्यायाम करायचा.
व्यायाम करताना आपल्याला आहार नीट ठेवणं खरंच खूप गरजेचं असतं. मग त्यात आपण प्रोटीन्सचा समावेश करूच शकतो आणि तो करायलाच हवा. आपल्या डाळी असतात, आपली मोड आलेली कडधान्य असतात, पनीर असतं, तर ह्या सगळ्याचा आहारात समावेश असायला हवा. आणि त्याचप्रमाणे सगळ्या भाज्या असतील, थोडंसं कार्बोहायड्रेट्स म्हणजेच भात असेल, तर असं सगळ्या प्रकारे सगळ्या गोष्टी आपल्या पोटात जातील अशा प्रकारचा आहार आपल्याला घ्यायला हवा. आणि ऑफकोर्स काही दिवस चीट डेसुद्धा असायलाच हवेत. म्हणजे पाणीपुरी खायला हवी, भेळपुरी खायला हवी किंवा स्वीटसुद्धा खायलाच हवं, पण व्यायामसुद्धा रेग्युलरली करायलाच हवा.
क्रंचेस करून घेऊया 20 रेप्स. नंतर लेग्ज अप करून क्रंचेस करूया 20 रेप्स. नॉर्मल आणि लेग्स वरती करून. वरती येताना ब्रीथ आउट, क्रंच.
पोट सपाट असण्याचा व्यायामाबरोबरच आपला आहार कसा आहे, आपली झोप कशी आहे, आपण कशा पद्धतीने खातोय हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं.
12 रेप्स आपण लेग रेजेस करून घेऊ. हिप्स खाली हात ठेवायचे आहेत सपोर्टला.
लांब केस असल्यानंतर व्यायाम करताना ते कसे बांधावेत हा एक मोठा प्रश्न असतो. जरी आंबाडा घातला आणि त्याला जुडा स्टिक लावली तरीसुद्धा जम्पिंग जॅक्स करताना, उड्या मारताना ते सुटतातच.
एक मिनिट आपण कार्डिओ करूया, मग स्ट्रेचिंग करूया की डन फॉर the day.
हे सगळं मी फास्ट फॉरवर्ड केल्यामुळे दिसायला फारच फनी दिसतंय, पण त्याला काही आता इलाज नाही आहे. <laughs>
Side run toe touch. Stretching.
तर असं होतं आजचं workout. खरं तर लेग workout म्हणू शकतो. अजून काही लेग्स एक्सरसाइज आहेत, पण ते आम्ही अल्टरनेट सेशन करतो. सो आजचं सेशन एवढंच होतं आणि खूप झालं आहे मला, ते पाय भरून आलेत. एक दिवस जाईल रिकव्हरीसाठी, पण मजा येते. ज्या वेळेला तुम्ही एखादा टास्क पूर्ण करता तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि वर्कआउटच्या सुरुवातीला नेहमीच असं वाटतं की अरे बापरे, आपण करू की नाही, किंवा वर्कआउटपेक्षा आपण ज्या वेळेला एक्सरसाइजला सुरुवात करतो, खूप गॅपनंतर सुरुवात करतो, तेव्हा तर असं होतच होतं की बापरे नको, झोपूया जरा अर्धा तास. पण तो जो थॉट असतो, तो जो विचार असतो, खरं तर तो बाजूला ठेवला की मग हेल्दी लाईफ, हेल्दी लाईफस्टाईल आणि आपल्याला जे हवे ते रिझल्ट्स आपल्याला दिसतात. त्यामुळे तो जो एक उठतानाचा जो एक विचार येतो की जाऊ दे अजून 5 मिनटं झोपूया, तर तो थोडा बाजूला ठेवला पाहिजे. पण एक्सरसाइज हे मी सातत्याने सांगते की ते सातत्याने केले पाहिजेत, ती कन्सिस्टन्सी असली पाहिजे. मग भले तुम्ही 10 मिनटं करा, 15 मिनटं करा, पण तरीसुद्धा ती 15 मिनटं तुम्ही रोज करा की तुम्हाला रिझल्ट्स दिसायला लागतात 1-2 महिन्यांनी. आणि एकदा रिझल्ट्स दिसायला लागले ना की मग असं वाटतं की आपण छान दिसतोय, मग आपण त्याच्यात आणखीन एफर्ट्स घालायला लागतो, आपण त्याच्यावर जास्त मेहनत घ्यायला लागतो. आणि मला वाटतं की तेच महत्त्वाचं आहे आपल्याला. आपण आयुष्य जगताना एक एक टास्क कंप्लीट करत जायचं पुढे आणि पुढचा टास्क काय आहे याकडे लक्ष ठेवून असायचं. तर तोच इंटरेस्टिंग भाग असू शकतो आयुष्यातला की एक एक गोष्टी आपण अचीव करतो, एक एक गोष्टी साध्य करतो. हा खरं तर खूप महत्त्वाचा भाग असतो आयुष्यातला आणि तोच आनंदाचा सुद्धा असतो असं मला वाटतं. तर कमिंग बॅक टू workout, तुम्हाला जे जसे शक्य असेल, चालणं आवडत असेल तर रोज कन्सिस्टंटली चालायला जा. जिममध्ये जाऊन व्यायाम आवडत असेल तर तसा करा. योगा आवडत असेल, नुसते ब्रिदिंग एक्सरसाइजेस आवडत असतील तर तसे करा, पण करा. आणि मला नक्की सांगा की तुम्हाला कसा फरक पडतो आहे, कसं फरक वाटतो आहे, किती फ्रेश वाटतं आहे आणि किती छान वाटतं आहे. आणि ते डेफिनेटली वाटणारच आहे. तर कन्सिस्टंटली करा आणि मला डेफिनेटली सांगा की तुम्ही सुरुवात केलीत की नाही एक्सरसाइजला. एक चांगल्या दिशेने एक पाऊल नक्की उचलूया आपण. तर भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.